तिलाच अतिशय महत्त्वाची बातमी आहे. कुणाच्या प्रगतीसाठी आवश्यक असेल तर देशामध्ये जातीय जनगणना व्हायला काही हरकत नाहीये, असं मत आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं व्यक्त करण्यात आलंय. केरळच्या पल्लकड शहरामध्ये गेले 3 दिवस संघाची प्रतिनिधी सभा पार पडली आहे आणि या सभेनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत संघाचे प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी याविषयी संघाची भूमिका स्पष्ट केली आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन जातीय जनगणनेचा विचार व्हायला हवाय असं संघानं म्हटलंय आणि या मुद्द्यावरून राजकारण होता कामा नये असं देखील संघानं म्हटलंय. या विषयावरती प्रतिनिधी सभेच्या दुसऱ्या दिवशी सविस्तर चर्चा झाल्याची माहिती देखील यावेळेस आंबेकर यांनी दिली आहे. आणि या संदर्भात थेट जाऊया दिल्लीमध्ये आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत आपल्यासोबत. रामराजे, आपण पाहतोय खरं तर सातत्यानं जातीय जनगणना व्हावी अशी मागणी कुठेतरी केली जात होती, मात्र आता संघानं देखील त्या ठिकाणी कुठेतरी सकारात्मक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. नेमकं या बैठकीत काय काय झालंय?
बिलकुल, RSS आणि सुनील आंबेकर यांना जेव्हा विचारलं की जनगणनेबाबत आपली भूमिका काय आहे, तर त्यावर दोन मुद्दे त्यांनी सांगितले की हा संवेदनशील विषय आहे आणि हा देशाच्या अखंडतेसाठी सुद्धा एक महत्त्वाचा आणि गंभीर विषय आहे आणि त्यामुळं संघसुद्धा त्याकडे त्याच्याच दृष्टीनं पाहत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की लोककल्याणकारी ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आकडे गरजेचे आहेत, म्हणजे की त्या समाजामध्ये किती प्रतिनिधित्व आहे आणि त्या समाजामधलं संपूर्ण माहिती ही गरजेची असते. मग अशा वेळी जर योजनांसाठी सरकार जर याचा वापर करत असेल या आकड्यांचा किंवा जनगणना जर करावी लागत असेल तर त्याला हरकत नसल्याचं स्पष्टपणे संघाने सांगितलेलं आहे. म्हणजेच की एक प्रकारे संघाने जनगणनेला हिरवा कंदील दाखवलेला आहे, परंतु याचा वापर जो आहे तो केवळ निवडणुकासाठी किंवा राजकारणासाठी करू नये असं सुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे. परंतु एक प्रकारे जनगणनेला सुद्धा हिरवा कंदील दाखवलेला आहे. परंतु दुसरा मुद्दा जो आहे, जो की अजूनही स्पष्ट झालेला नाही आहे की जनगणना सर्वच समाजातील करावी का ठराविक समाजामध्ये करावी, हे मात्र अजूनही उलगडलेलं न उलगडलेलं कोडं आहे. कारण संघातल्या काही लोकांचं म्हणणं असं आहे की केवळ दलित किंवा इतर दलित अशा समाजासाठीच जनगणना करावी, तर काही तर विरोधकांचं म्हणणं आहे की संपूर्ण देशभरामध्ये सर्वच जाती आणि धर्मासाठी ही जनगणना असावी, त्याच्यामुळं ठराविक लोकांसाठी करावी का संपूर्ण करावी हा सुद्धा मुद्दा आहे. परंतु एक प्रकारे संघानं हरकत नाही असं सांगून हिरवा कंदील दाखवलेला आहे असं म्हणता येईल.
निश्चितच रामराजे, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर आपण जाणून घेणार आहोत संघाचं नेमकं म्हणणं काय आहे ते.
So I think as RSS think, yes, definitely for all welfare activities, particularly addressing to the particular community or caste which is lagging behind, and so which is the special attention is needed to some communities and caste. So for that, if sometime government needs the numbers, it is a very well practiced. So government needs the numbers, it takes It has taken, so it can take it, no problem. But it should be only to address the welfare of those communities and caste. It should not be used as a political tool for electioneering.